नमस्कार, तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या Geeta's Dream Kitchen या चॅनलमध्ये खूप स्वागत आहे. तर आज आपण ब्रेडचे गुलाबजाम बनवणार आहोत, जे खूप छान होतात, चवीलासुद्धा उत्तम असतात. तर ब्रेडचे गुलाबजामुन बनवण्यासाठी आधी इथे मी ब्रेड घेतलेले आहेत. तर इथे मी सहा ब्रेड घेतलेले आहेत. तर आधी आपल्याला प्रत्येक ब्रेडच्या ज्या कडा आहेत त्या आपल्याला कापून घ्यायच्या आहेत. तर इथे मी आता प्रत्येक ब्रेडची कडा कापून घेते आहे. तर इथे तुम्ही बघू शकता की मी ब्रेडची कडा, सर्व ब्रेडच्या कडा कापून घेतलेल्या आहेत. त्याच्यानंतर इथे मी एक बाउल घेतलेला आहे आणि आपण जे ब्रेडचे स्लाइस घेतलेले आहेत ते ब्रेड आपल्याला तोडून ह्याच्यामध्ये टाकायचे आहेत. तर इथे मी ब्रेड तोडून घेते आहे. तर इथे आपल्याला सर्व ब्रेड तोडून ह्या बाउलमध्ये ॲड करायचे आहेत. आपण मार्केटमधनं जसे गुलाबजामुन आणतो, आपण घरी जसे बनवतो सेम तशीच्या तशी चव असते ह्या ब्रेडच्या गुलाबजामला. तुम्ही नक्की ट्राय करून बघा, तुम्हालासुद्धा ही चव नक्की आवडेल. तर इथे मी सर्व ब्रेड तोडून घेतलेले आहेत. तर आता याच्यामध्ये मी दूध ॲड केलेलं आहे. दूध आपल्याला मी वन टू कप दूध घेतलेलं आहे, पण तुम्ही शक्यतो जेवढं आवश्यकतेनुसार दूध लागेल तेवढंच तुम्ही घ्या. इथे मी दूध एकदाच ओतलेलं आहे, तुम्ही थोडं थोडं करून ह्याच्यामध्ये दूध ॲड करा. सर्व ब्रेड दुधामध्ये मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये मिल्क पावडर ॲड करायची आहे. तर इथे मी one fourth cup milk powder घेतलेली आहे. मिल्क पावडर ॲड केल्यानंतर गुलाबजामला आपण जे पीठ आणतो गुलाबजामचं, सेम तसंच्या तसं स्मेल येतो ह्या ब्रेड गुलाबजामला. तर मिल्क पावडर ॲड करून झाल्यानंतर पुन्हा आपल्याला ते मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर टू टेबलस्पून आपल्याला त्याच्यामध्ये घी ॲड करायचं असेल. घी नसेल तर तुम्ही ऑइल ॲड केलं तरी चालेल. तर त्याच्यानंतर इथे गुलाबजामसाठी लागणारी आपण छासणी बनवतो आहे. तर इथे मी एक कप साखर घेतलेली आहे आणि तोच एक कप मी याच्यामध्ये पाणी ॲड केलेलं आहे. त्याच्यानंतर मी याच्यामध्ये वेलची पूड ॲड केलेली आहे आणि त्याच्यानंतर थोडं केशर ॲड केलेलं आहे. केशर ऑप्शनल आहे, तुमच्याकडे नसेल तर तुम्ही नाही टाकलं तरी चालेल. तर इथे आपलं पीठसुद्धा छान मळून झालेलं आहे आणि आपल्याला ते दहा मिनटासाठी साईडला ठेवून द्यायचं आहे. तर इथे आता दहा मिनटं झालेली आहेत आणि तुम्ही बघू शकता मी थोडंसं तेल घेतलेलं आहे आणि पुन्हा एकदा हे पीठ मी छान मळून घेते आणि इकडे आपली छासणीसुद्धा छान तयार झालेली आहे. तर आता आपण गुलाबजाम करण्यासाठी घेऊयात. तर इथे मी आता गुलाबजाम करण्यासाठी घेतलेलं आहे. तर इथे मी आता गुलाबजाम करण्यासाठी गोले तयार करून घेते.
तर इथे मी तुम्हाला दाखवते, बघू शकता मस्त असे गोले तयार झालेले आहेत आणि इकडे तेलसुद्धा छान गरम झालेलं आहे. तर आपल्याला आता तेलामध्ये ते सर्व गुलाबजाम सोडून द्यायचे आहेत छान फ्राय होण्यासाठी. तर याच्यामध्ये मी गुलाबजाम सोडून दिलेले आहेत आणि तुम्ही बघू शकता कलर खूप छान आलेला आहे, पण अजून मी नॉर्मल डार्क ब्राऊन होण्यासाठी ते छान फ्राय करून घेणार आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपले गुलाबजाम छान फ्राय झालेले आहेत, छान फुगलेले सुद्धा आहेत आणि कोणी म्हणणारच नाही की हे ब्रेडचे गुलाबजाम आहेत, कारण चव सेम मार्केट स्टाईलसारखी लागते. इथे गुलाबजामुन आपले छान फ्राय झालेले आहेत. आपल्याला हे मंद आचेवरती छान फ्राय करून घ्यायचे आहेत आणि ते मी पाकामध्ये सुद्धा ठेवून दिलेले आहेत. असेच मी सर्व गुलाबजामुन तयार करून घेतलेले आहेत. तर इथे आपले ब्रेडचे गुलाबजामुन छान तयार झालेले आहेत. खूप कमी वेळात होणारी ही रेसिपी आहे, झटपट होणारी अशी रेसिपी आहे आणि ह्या रेसिपीसाठी जास्त काहीच साहित्य लागत नाही. तुम्हीसुद्धा ब्रेडचे गुलाबजामुन नक्की ट्राय करून बघा आणि तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसोबत. Thank you.